दररोज सकाळी उठल्याबरोबर भांडणांपासूनच सुरुवात होते. पैशावरून घरामध्ये रोज वादावाद होतात. आर्थिक लाभ कमी पण नुकसानच जास्त होत असेल, अनेकदा तुमची काही आर्थिक गोष्टींमध्ये फसवणूक होत असेल, असं जर रोजच्या रोज तुमच्या आयुष्यामध्ये चाललं असेल तर तुमच्या घरामध्ये शंभर टक्के नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. आणि ही नकारात्मकता निर्माण करणाऱ्या काही वस्तू तुमच्या घरामध्ये आहे, काही गोष्टी तुमच्या घ- घरामध्ये घडत आहेत, तर त्यामुळे या त्या, त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागत आहेत. तर म्हणून बघा, ही नकारात्मकता कशी काढून टाकायची आणि कुठले आपण जर उपाय केले तर सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. वास्तुदोषांमुळे अनेकदा बऱ्याचशा अडचणी आपल्याला सहन कराव्या लागतात आणि वास्तुदोष जर असतील तर ते काढून टाकण्यासाठी काही उपाय करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. एवढंच नाही तर वास्तुदोषांमुळे बघा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यावर त्याचा काहीतरी परिणाम होत असतो. लहान मुलं घ्या की मोठे माणसं घ्या, वास्तुदोषांचा परिणाम त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सहन करावा लागतो आणि त्यांना वारंवार मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. तर अशा नकारात्मक गोष्टींवर मात करण्यासाठी काही उपाय आपण केले पाहिजे की ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल, नकारात्मकतेचा नाश होईल आणि सगळ्या वाईट गोष्टी घरातून निघून जातील. बघा, सर्व चांगल्या वाईट गोष्टी ज्या आहेत, चांगली वाईट ऊर्जा जी आहे ती घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधून येत असते. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा आपल्याला व्यवस्थित ठेवणं, टापटीप ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला अमावास्या पौर्णिमेला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. स्वस्तिक, कमळ या गोष्टी आपल्याला मुख्य दरवाजावर काढायच्या आहे. मी बऱ्याचशा वेळेस तुम्हाला सांगत असते की मुख्य दरवाजाला उद्या अशा प्रकारे स्वस्तिक काढा. हळदी आणि कुंकवाने तुम्हाला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचंच आहे. यामुळे देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. नकारात्मकता जी आहे ती घरामध्ये येत नाही. घराला मुख्य दरवाजाला तुम्ही कवड्यांचं तोरण लावा, यामुळे नकारात्मकतेचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत नाही. घराबाहेर छोटीशी का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे. भले दोन दिवस ती रांगोळी दोन दोन दिवसानंतर तुम्ही काढत जा, पण तुम्हाला रांगोळी काढायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या ना, कारण मुळात मुख्य दरवाजा हाच मेन असतो, तिथूनच सकारात्मक नकारात्मक ऊर्जा जी आहे घरामध्ये येत असते. तर त्यामुळे मुख्य दरवाजाची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर बघा, आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी अजून काही आपण उपाय करू शकतो. लक्ष्मीची पावलं पण तुम्हाला मुख्य दरवाजाला लावायची आहे. त्यानंतर बघा, शुभ लाभ आपल्याला हळद आणि कुंकवाने काढायचा आहे. मी दिवाळीच्या दिवशी एक सेपरेट व्हिडिओ बनवला होता की आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर शुभ आणि लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर दरवाजा बघा, मी दिवाळीच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं, दरवाजा कधी पण तुटलेला नसावा, त्याच्यातून काहीतरी विचित्र आप आपल्याला करकुर असा आवाज येतोय असं असेल तर लगेच तो दरवाजा दुरुस्त करा. बघा, ही गोष्ट तुम्हाला ऐक ऐकायला अतिशय क्षुल्लक वाटेल की काय याच्यामुळे काय होऊ शकतं, पण या गोष्टीचा तुमच्या आयुष्यावर शंभर टक्के वाईट परिणाम होतो. म्हणून मुख्य दरवाजाची काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. यानंतर बघा, तुमच्या घराच्या उत्तर पूर्व दिशेला उत्तर आणि पूर्व दिशा जिथे असते तर तिथे तुम्हाला एका डबीमध्ये तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावर तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून ते तांदूळ तुम्हाला एका डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता. चांदीची डबी असेल तर त्याच्यामध्ये ठेवलं तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही एक साध्या पुडीमध्ये बांधून ठेवली तरीसुद्धा चालेल. तर त्याम त्यामुळे काय होतं, आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी असते तर ती कमी होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. यानंतर घराच्या उत्तर पूर्व दिशेला, उत्तर आणि पूर्व दिशेला कुठल्याही प्रकारची पडीक वस्तू, भंगार, कचरा, जुनं सामान ठेवू नका. दिवाळीच्या वेळेस महिलांना मी याच्यावर सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, नक्की तुम्ही बघितला असेल. या गोष्टी घरामध्ये नकारात्मकता वाढवत असतात. बघा, एखादं घर एकदम जुनं पुराणं कसं तरी पडलेलं असेल तर त्या घराकडे बघून आपण काय म्हणतो, हा भूत बंगला आहे. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पण वर्षानुवर्ष किती वर्ष तसंच सामान पडून राहिलं तर तिथे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण व्हायला तयार होते. तर त्यामुळे तुम्हाला घरामध्ये न वापरायचं रद्दी भंगार सामान जे आहे तर ते पहिले तुम्ही काढून टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये तयार होत असते आणि म्हणून घरामध्ये वादावाद भांडणं होतात. यानंतर जर तुम्ही देवाची सेवा करत असाल, नामस्मरण, जप तप काही करायचं करत असाल तर तुम्ही दुसऱ्या रूममध्ये बसून करत असाल किंवा तुम्ही देवासमोर, तर तुम्हाला खाली आसनच घ्यायचं असं आहे. आणि चुकून तुम्ही जर काळ्या रंगाचं वगैरे आसन वापरत असाल तर ते आधीच तुम्ही काढून टाका, नाहीतर तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ मिळत नाही, ती सेवा लागू पडत नाही. तुम्ही पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं, लाल रंगाचं, पांढऱ्या रंगाचं सुद्धा चालेल, पण व्यवस्थित स्वच्छ काळा रंग सोडून इतर रंगांचं आसन तुम्हाला वापरायचं आहे देवाची सेवा करताना. यानंतर बघा, जर तुमच्या झोपण्याच्या खोलीमध्ये देवघर असेल तर ते प्लीज महिलांना विनंती करून सांगते तर ते तुम्ही दुसऱ्या खोलीमध्ये शिफ्ट करा. ताई माझं एक रूमचंच घर आहे, तिथेच स्वयंपाकघर आहे, तिथेच आम्ही झोपतो, ती गोष्ट वेगळी. तुमचं एक रूमचं घर आहे, त्या घरातच तुमची स्वयंपाक खोली पण आहे, स्वयंपाक गॅस आहे, दुसऱ्या साईडला बेड आहे जिथे तुम्ही झोपतात किंवा खाली गादी टाकून झोपतात, तिथेच तुमचा हॉल आहे, हॉल म्हणजे टी व्ही आहे, बसण्याची जागा आहे, ही गोष्ट वेगळी. पण देवघराच्या समोर अगदी आपण पाय पसरून बसतोय, देवांकडे पाय होतोय वगैरे, ही पण तुम्ही काळजी घ्या. एक रूमचं जरी घर असेल, भलेही बघा बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये देवघर जे आहे तर ते टांगलेलं असतं, तसं एक वेळ चांगलं, पण देवांकडे पाय वगैरे येत असतील तर तसं करू नका. आणि तुमचं सेपरेट बेडरूम आहे तर तिथे तुमचं देवघर असेल तर ते पण चुकीचं आहे. बेडरूममध्ये देवघर कधीही नको शक्यतो. यानंतर बघा, जर देवघरामध्ये तुम्ही सुकलेली फुलं बरेचसे दिवस ठेवत असाल तर या गोष्टीमुळे पण नकारात्मकता घरामध्ये निर्माण होते. वाळलेले फुलं, एक वेळ तुम्ही फुल अर्पण करू नका, पण फुल अर्पण करत करताना नेहमी बघून घ्या, वाळलेले फुलं वगैरे देवांना कधी पण अर्पण करायचे नाही आहे. छान फ्रेश ताजे टवटवीत फुलं देवांना आपल्याला नेहमी अर्पण करायचे आहे. यानंतर बघा, आपण काय करतो, आपलं घर वगैरे मोठं असेल तर त्यावेळेस बघा कोणी व्यक्ती आले बाहेरून वगैरे तर बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला, पाहुण्यांना आपण आपलं देवघर पण दाखवतो, बघा आमचं हे देवघर आहे. काहीही गरज नाही आहे, तुम्ही बाकीचं तुमचं घर दाखवताय चालेल, पण देवघर सेपरेट तुम्हाला दाखवायची कोणा अजिबात गरज नाही आहे. कारण देवघर हा काही एक शो नाही आहे, त्यामध्ये आपण देवांची पूजा करत असतो, तर त्यामुळे ते कोणाला दाखवण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही आहे. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या उत्तर आणि पूर्व दिशेला खिडक्या असतील आणि त्या तुम्ही अगदी पडदे बिडदे लावून नेहमी कायमच्या बंद ठेवत असतील, अगदी सहा महिन्यातूनच उघडत असतील तर असं अजिबात करू नका. उत्तर आणि पूर्व दिशेला जर खिडक्या असतील तर त्या तुम्ही सकाळी सकाळी निदान एक तास तरी उघडत जा. छान सूर्यप्रकाश येतो, सूर्यप्रकाशामुळे बघा जीव जीवाणू किटाणू हे मरतात, त्याच्यामागे सायंटिफिक रिझन पण आहे आणि त्यामुळे घरातल्या सगळ्यांचं आरोग्य पण उत्तम राहतं. आणि समजा तुमच्या साऊथला वगैरे साऊथ साईडला खिडक्या आहे त्या तुम्ही बंद ठेवत असतील तर चालेल, पण पूर्व आणि उत्तर दिशेला खिडक्या असतील तर त्या तुम्ही उघड्या ठेवत जा. यामुळे घरातलं वातावरण फ्रेश राहण्यासाठी मदत होत असते. यानंतर बघा तुम्हाला अमावास्या पौर्णिमा या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे. यासोबत मी बरेचसे उपाय तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते अमावास्येला, पौर्णिमेला किंवा सणांच्या वेळेस, ते नक्की करत जा. अगदी छोटे छोटे सोपे उपाय असतात पण त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक पडत असतो. म्हणून बघा काही नकारात्मकता घालून टाकणाऱ्या गोष्टी, काही उपाय जे आहेत ते, ते जर आपण केले तर घरा घरातलं वातावरण स्वच्छ, सुंदर, सकारात्मक राहण्यासाठी आपल्याला त्याची मदत होते आणि मग आपोआपच घरामध्ये भांडण वगैरे जे आहे तर ते होत नाही. आणि मग ज्या काही arthik samasya आहे, पैसे अडकलेले आहे किंवा कर्ज झालेलं आहे, कर्ज तर आपल्यालाच फेडायचं असतं, पण बघा त्या कष्टासोबत आपल्याला नशिबाची साथ मिळाली तरच आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नीट करू शकतो. तर त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या, करत राहा, याचा आपल्या आयुष्यावर नक्कीच चांगला परिणाम होतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.